नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे.
सालेकसा येथील शिवसाई कथा ज्ञानयज्ञात दुसऱ्या दिवशी भाविकांची मांदियाळी, भाविक भक्तिरसात तल्लीन. सालेकसा स्थानिक आयटीआय जवळील श्री साई मंदिर येथे आयोजित पाच दिवसीय श्री शिवसाई कथा ज्ञान यज्ञ सोहळ्याचा आज दुसरा दिवस मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. श्री शिवकृपा आणि साईबाबांच्या आशीर्वादाने आयोजित या सोहळ्याला परिसरातील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. प्रसिद्ध प्रवचनकार परमपूज्य श्री सुनीलबापू भगत महाराज यांनी आजच्या सत्रात देवराज ब्राह्मण उद्धार, चंचुला विंदुक कथा आणि पार्थिव शिवलिंगाचा महिमा यावर अतिशय मार्मिक मार्गदर्शन केले. सृष्टीचे निरूपण करताना महाराजांनी सांगितलेल्या दृष्टांतांमुळे संपूर्ण वातावरण शिवमय झाले होते. कथेच्या सुरुवातीला विनीत श्री साईराम बहुउद्देशीय संस्थेचे पदाधिकारी आणि ग्रामस्थांच्या हस्ते व्यासपीठ पूजन करण्यात आले. काल पहिल्या दिवशी शिवमहापुराणाच्या महिम्याने या ज्ञानयज्ञाचा प्रारंभ झाला होता, तर आज दुसऱ्या दिवशी देखील सायंकाळी सहा वाजेपासून भाविकांचा ओघ मंदिर परिसरात सुरू होता. उद्या डिसेंबर तीस रोजी नारदमोह, सतीसंवाद, पार्वती जन्म आणि श्री गणेश विवाह असे विशेष प्रसंग रंगणार असून एक जानेवारीपर्यंत चालणाऱ्या या सोहळ्याची सांगता गोपालकाला व महाप्रसादाने होणार आहे. या दिव्य सत्संगाचा लाभ घेण्यासाठी सालेकसा परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत.
हम लोग सभी साई समिति के ग्यारह सदस्यगण हैं. यहाँ एक अच्छी बात है कि इस ट्रस्ट में साई संस्थान सालेकसा के मार्फत से पाँच साल पहले उन्नीस दो हज़ार उन्नीस में बाबा जी इक्कीस ग्यारह को विचार विराजमान हुए और पाँच साल संपन्न होने के बाद में ये एक जनवरी गुरुवार आ रहा है, कई सालों के बाद छब्बीस एक छब्बीस आ रहा है. इसलिए समिति ने बोली कि इस बार अपन तिरंगा देश लहराएंगे और बाबा की एक शिव साई कथा रखेंगे. ये हमारे समिति का आ, तय हुआ और अट्ठाईस एक से लेकर एक जनवरी गुरुवार को सभी भक्तालु सदा विनंती है कि सभी ज्यादा संख्या को बाबा की सेवा के महाप्रसाद का लाभ ले.